नमस्कार, ANS Craftsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ही सुंदर महिरप बघणार आहोत. ही महिरप तुम्ही ताटासाठी करू शकता किंवा मी ही समईसाठी, छोट्या समईसाठी केली आहे, तशी तुम्ही समईसाठीही करू शकता. बनवायला एकदम सोपी आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचे सगळे जोडमणी वापरू शकता. तर जर का तुमच्याकडे भरपूर जोडमणी साठले असतील तर ही महिरप खूप छान प्रकारे तुम्ही बनवू शकता. चला तर मग आता सुरुवात करूया. ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं हे पाहूया. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे सुई दोरा, धागा कट करण्यासाठी कात्री, त्यानंतर 6 नंबरचे पिवळे मोती, 6 नंबरचे गुलाबी मोती आणि हे 6 नंबरचे निळे मोती आहेत. आता कॅमेऱ्यात कदाचित कलर थोडा वेगळा येत असेल, असे चिंतामणी कलरचे मोती आहेत ते. तर मग आता आपण सुरू करूया. आता सगळ्यात आधी आपल्याला धाग्यामध्ये एक पिवळा मोती, 2 निळे मोती, एक पिवळा मोती, 2 निळे मोती, एक पिवळा मोती आणि 2 निळे मोती या सिक्वेन्सनी मोती ओवून घ्यायचेत. म्हणजे 3 सेट निळ्याचे आले पाहिजेत आणि 3 पिवळे आले पाहिजेत. पिवळे सिंगल आहेत, निळे तुम्ही इथे डबल डबल जे असतात ते वापरू शकता. आता आपल्याला हा जो सगळ्यात शेवटी जो पिवळा मणी घातलाय त्याच्यातून अशा वरच्या दिशेने अशी सुई खाली काढून घ्यायची. अशा पद्धतीने आपण हे घट्ट ओढून घ्यायचं. हे पहा, असं ही काहीशी अशी आकृती तुमची दिसेल. यानंतर आता जर तुम्हाला ही जी मी ह्या महिरपीमध्ये ही जी मी ही खाली फुलं वेगळ्या वेगळ्या एकाड एक रंगाची केली आहेत, तशी तुम्हाला नको असतील, सिंगल रंगाची पाहिजे असतील तर तुम्ही सिंगल रंगाची पण करू शकता. आता ह्या पिवळ्या मोत्यातून आपण धागा बाहेर काढला. त्यानंतर आपल्याला आता धाग्यामध्ये 2 निळे मोती आणि एक पिवळा मोती असे 3 मोती घालायचे आहेत. त्यानंतर आता मी इथे गुलमुक्षी रंगाचं फूल करणार आहे, त्यामुळे मी हे 6 मोती घेते. षटकोन करायचे आपल्याला. 1 2 3 4 5 आणि हा एक 6, 6 मोती. हे व्यवस्थित धाग्यामध्ये पाठीमागे सरकवून घ्यायचे. इथे घट्ट पकडून ठेवायचं. ह्या वरच्या ज्या गुलाबी मोत्याला आहे ना, असं घट्ट पकडून ठेवायचं आणि इथे आपण षटकोन करून घ्यायचं आहे. ह्या एकाच मोत्यातून सुई काढून घ्यायची.
हा अशा पद्धतीने षटकोन तयार होतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे पिवळा मोती. हा जो इथे सेंटरसाठी जो रंग वापरला आहे तोच पिवळा मोती. पिवळा मोती घातला की तो व्यवस्थित धाग्यामध्ये पाठीमागे सरकवून हा जो इथे सगळ्यात वरचा हा गुलमुक्षी मोती आहे, आपण आत्ता सुई काढली तो नाही, त्याच्या बाजूचा, त्याच्यातून सुई वर काढून घ्यायची आणि या पिवळ्या मोत्यातून पण काढून घ्यायची. तुम्हाला एका वेळेला दोन्ही मोत्यातून नसेल काढता येत तर एक एक मोत्यातून काढा. यानंतर परत आपल्याला धाग्यामध्ये 2 निळे मोती, एक पिवळा मोती आणि परत 2 निळे मोती असे मोती घालून घ्यायचे. त्यानंतर या पिवळ्या मोत्यातून आपण धागा वर काढून घेणार आहोत. ही आपली पहिली सुरुवात झाली. ही सुरुवात आपण इथून केलेली, पहिलं फूल आपलं इथे तयार झालंय. आता पुन्हा धाग्यामध्ये 2 निळे मोती, एक पिवळा मोती आणि परत एकदा 2 निळे मोती. तुम्हाला ही महिरप आणि कलर कॉम्बिनेशन आवडलं का हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. ही स्टेप आपली झाली. आता आपल्याला धाग्यामध्ये परत एकदा 2 निळे मोती, एक पिवळा मोती आणि आता आपल्याला निळ्या रंगाचंच फूल बनवायचं आहे, त्यामुळे 6 निळे मोती घालायचे. 1 2 3 4 5 आणि 1 6. तुम्हाला जर ही थोडी अजून नाजूक महिरप हवी असेल तर तुम्ही 5 नंबर मोत्यांमध्ये ही महिरप करू शकता. ताटासाठी करायची असेल तर 6 नंबर मध्येच घ्या, म्हणजे पटकन पण होईल आणि ताटाला शोभून दिसेल. यानंतर षटकोन आपण जसा तो गुलाबीचा केलेला तसाच केला. परत एक पिवळा मोती घ्यायचा आणि या निळ्या मोत्यातून आणि या पिवळ्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. धागा व्यवस्थित ओढायचा. इथे खूप जास्त जोर लावून ओढायचा नाही, कारण नाहीतर कधी कधी ते डिझाईन उभं राहतं. आता परत एकदा सेम 2 निळे मोती, एक पिवळा मोती आणि परत 2 निळे मोती. आहे की नाही ही महिरप करायला सोपी? आता मार्गशीर्ष महिना येतोय तर देवीपुढे दिवा जो लावलेला असतो त्याच्या भोवती म्हणजे निरांजनासाठी किंवा दिव्यासाठी तुम्ही ही महिरप करू शकता. असंच आपल्याला तुम्हाला किती मोठी पाहिजे ती कंटिन्यू करत जायचं. आता मी तुम्हाला एक फूल दाखवते आणि मग लास्टला कसं करायचं ते सांगते. आता परत एकदा आपल्याला धाग्यामध्ये 2 निळे मोती घ्यायचे, एक पिवळा मोती, परत 2 निळे मोती. तुम्ही जशी ही महिरप करत जाल तो कर्व जो आहे तो आपोआप येत जातो, तुम्हाला काही करायची गरज नाही पडणार. हे या पिवळ्या मोत्यातून काढून घेतलंय आपण या आधीच्या. आता परत धाग्यामध्ये 2 निळे मोती, एक पिवळा मोती आणि आता आपल्याला इथे गुलमुक्षी रंगाचं फूल करायचंय म्हणून 6 गुलाबी मोती. 1 2 3 4 5 आणि 1 6. हे व्यवस्थित मागे सरकवून घ्यायचं. या पहिल्या गुलाबी मोत्याला घट्ट मागे ओढून धरायचं म्हणजे धागा लूज पडत नाही. आणि हे बघा मी काय केलंय, हा धागा असा घट्ट ओढून धरलाय, असं खालीच ठेवून दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. धागा असा घट्ट ओढून धरलाय आणि वरच्या दिशेने खालच्या दिशेला मी सुई टाकून घेतली आणि हे घट्ट ओढायचं या एकाच मोत्यातून, जास्त नाही एकाच मोत्यातून. आणि मग हा पिवळा मोती आपल्याला मध्ये भरायचा आहे. तर पिवळा मोती ओवून घ्यायचा आणि ज्या ज्या मोत्यातून सुई बाहेर आली आहे त्याच्या बाजूच्या मोत्यातून वरच्या दिशेला सुई काढायची आणि त्या वरच्या पिवळ्या मोत्यातून पण सुई वर काढून घ्यायची अशा पद्धतीने. आणि मग आता परत सेम 2 निळे मोती, एक पिवळा मोती आणि परत 2 निळे मोती. आणि या पिवळ्यातून वरच्या दिशेने सुई वर काढून घ्यायची.
इनका नंबर नहीं है जिसका घर है।
असंच तुम्हाला कंटिन्यू करत जायचं आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल की हां ही एवढी साईज आपल्या समईसाठी किंवा ताटासाठी बस झाली, तेव्हा लास्टला करताना सेम फक्त एवढंच करायचं. 2 निळे मोती, एक पिवळा मोती आणि परत 2 निळे मोती असं घ्यायचे आणि या पिवळ्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून व्यवस्थित धागा ओढून घ्यायचा. अशी सुई काढून घ्यायची आणि इथेच स्टॉप करायचं. तुम्हाला जेव्हा वाटेल की ही साईज बस झाली आहे तेव्हा हे असं स्टॉप करायचं आणि तुम्हाला जेवढी फुलं पाहिजेत तेवढी तुम्ही करू शकता. ही तुम्ही सिंगलही करू शकता किंवा अशी मल्टी कलरमध्ये पण करू शकता. तर हे एक कलर कॉम्बिनेशन आहे आणि हे पिवळं, केशरी आणि हिरवं हे एक कलर कॉम्बिनेशन आहे. नेहमी आपण शक्यतो पांढरा बेस घेतो आणि पांढरी महिरप करतो, तर त्याच्यापेक्षा हे काहीतरी एक वेगळं कॉम्बिनेशन व्हावं म्हणून हे प्रयत्न. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटूया पुन्हा अशाच छान छान व्हिडिओजमध्ये.